नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आत्ता या ना अनुला स्कूलला सोडायला चालले आहे आणि मी जवळजवळ ना उशिराच ब्लॉग शूट करते, कारण सकाळचं रुटीन हे घेणं जमतच नाही. सकाळी पटापटा उठवाय उठायचं आणि स्वयंपाक करायचं, नंतर आंघोळ करायची आणि हेच चाललं आहे सध्या रुटीन. सध्या रुटीनमध्ये काही चेंज झालाच तर कळवेल तुम्हाला. दोन दिवस मी पुढचे काही ब्लॉग घेत घेऊन येणार नाही तुमच्यासोबत. बाकीचे जे पेंडिंगचे माझ्याकडे आधीचा स्टॉक आहे त्यातलेच तुम्हाला व्लॉग पाहायला मिळतील दोन दिवस. तर म्हटलं चला मग आज व्लॉग शूट करूया. आज थोडीशी घरची साफसफाई पण करायची दसऱ्याची आणि जे काय होईल ते तुमच्याशी शेअर केलं जाईल. आता माझं एक पार्सल आलं आहे, मला आत्ताच कॉल आला, प्रमोशनचंच आहे, कोलॅबरेशनचं. तर मग ते पार्सल घेऊन येते मी. आता पहिले अनुला स्कूलला सोडून येते. दूध आणून, दूध खाली आलेलं असतं, मग ते तापवायचं आणि मग तुमच्याशी बोलते. सो हे पार्सल आता मला रिसीव्ह झालं आहे. आता बघू यामध्ये काय आहे आणि तुम्हाला पण दाखवते ओपन केल्याच्या नंतर, कारण मला पहिल्यांदा प्रमोशनल व्हिडिओ बनवावा लागेल त्याचा प्रमोशनचा पार्सल. सो यामध्ये ग्लोसी हेअर टेंट आहे. असे तीन बॉक्स मला रिसीव्ह झाले आणि वेवलेट कलरमध्ये मी इथे चूज केलं होतं. भरपूर सारे ऑप्शन होते त्यांच्याकडे, पण मग हे चूज केले मी. असे तीन बॉक्स आहेत. आता यामध्ये काय आहे तुम्हाला दाखवते. सो हे असं हे हे दोन पाऊच आणि त्याच्यासोबतच ब्रश आणि हाताने लावायचं सगळं आहे. आता याचा प्रमोशन व्हिडिओ पहिला मला बनवावा लागेल आणि मग तुम्ही तो इंस्टाग्रामला तर पाहतानाच. कालच्या जे प्रमोशनचे जे प्रॉडक्ट तुम्ही पाहिले तर ते प्रमोशन आता मला करायचं होतं, त्यामुळे मी अशी तयार झाली आहे. आता ते प्रमोशन वगैरे झालं. अजून पण माझा सगळा पसारा तसाच आहे. हे प्रमोशन वगैरे आलं की भरपूर असा पसारा होतो. आणि आज तर घर आवरायचं आहे. आता अनुला पहिले स्कूलमधून आणते आणि मग घर आवरूया आपण. सगळा पसारा तसा आहे, तुम्ही पाहू शकता. फक्त मी आता व्हिडिओ बनवले होते दोन, अजून ते एडिट करायचे आहेत मला आणि प्रमोशनचे रील्स पण बनवायचे आहेत, कारण ते व्हॉइस ओव्हर वगैरे करावं लागतं, कारण नवीन नाही आहे मी ह्या आता फील्डमध्ये. तर मग मला असं डिरेक्ट असं बोलता येत नाही प्रमोशनच्या व्हिडिओला तरी ॲटलिस्ट, कारण ब्लॉगिंग वगैरे तर बनवू शकते मी, पण प्रमोशनच्या व्हिडिओला असं डिरेक्ट बोलता येत नाही. त्यामुळे मग मी आता व्हॉइस ओव्हर करणार आहे.
थोडंफार ते आता अनुचं थोडंसं होतं, कारण ते बेबीचं होतं छोटंसं प्रमोशनचं, तर मग ते आता अनु आली की मग तिच्याकडून थोडंसं करून घेईल आणि मग ते पण शूट करेल आणि मग व्हॉइस ओव्हर करेल, मग उद्या आता पोस्ट करेल. चलो आता मी अनुला आणते आणि मग भेटते. बघा खाली <laughs> नॉर्मल आहे, वरती फक्त स्लीवलेस, कारण ते अंडरआर्मचं होतं, मग स्लीवलेस टॉप मला घालावा लागला. चलो मग कशी जाताना अनुला सोडवताना पावसात गेले आणि आता इतकं ऊन पडलंय. नवरात्रीची तयारी इथे आमच्या खालीच दांडी असतात, इथे बिल्डिंग मागे आणि इथे समोरच दांडी असतात. तर तयारी ऑलमोस्ट झाली नवरात्रीची. ते पण छान छान ब्लॉग तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्हाला मी दाखवते आता किती काय तयारी झाली. हे बघा इथं मंडप वगैरे बांधायचं काम चालू आहे. ही मंदिर आहे या अख्ख्या परिसरामध्ये, फक्त एवढंच मंदिर आहे इथे कोकणामध्ये आणि समोर नदी जाते. आता हे मंदिर तर खूपदा तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर इथून एंट्री आहे, छान आहे, मोठं चांगलं होतं. इथे एक दांडी असतात आणि तिकडे एक दांडी असतात. पोरं स्कूलमधून आले, तिकडची मुलं बघा कशी असतात.
जेवण झालं तर पाच.
डुग्गू डुग्गू, सकाळी वेगळा ड्रेस, आता वेगळा ड्रेस. सकाळी दोन वाजता लाईट गेली ना, आता अडीच वाजले आहेत. माझं हेच सर्चिंग होतं की कसं व्हिडिओ बनवू, कसे व्हिडिओ बनवू प्रमोशनचे वगैरे, कारण हेच खरंच माझ्यासाठी नवीन आहे आणि मला माझ्यापासून बे माझ्याकडून बेस्ट द्यायचा ट्राय करणार आहे मी. तर मग ते सर्च करत होते. तर आता लाईट वगैरे आली, आता सगळं आवरूया आपण पहिलं, कारण हे बाकीचं इतकं इम्पॉर्टंट नाही आहे, कारण आता उद्या परवा दिवशीच घटस्थापना आहे. त्यामुळे मग आता हा व्हिडिओ तुमच्याकडे तुमच्यापर्यंत कदाचित रविवारी म्हणजे घटस्थापनेच्या आदल्या दिवशी आला असेल, पण मला आजच्या आज कसंही करून सगळं क्लिनिंग करायचं आहे. आता खूप सारा पसारा पडला आहे.
तर अनुच्या बाप्पा रोज तिच्यासाठी वेगवेगळ्या व्हरायटीचा खाऊ आणतात. या वाटीमध्ये करून काहीतरी होतं, ती बाहेर बसून मग तीच खात होती. तर म्हणलं चला मग आता आपण आवरायला सुरुवात करूया, कारण तीन चार तास कसेही लागतातच कामं. म्हणजे जेव्हा आपण कामाला लागतो ना तेव्हाच कळतं की हां इथलचं राहिले, इथलचं राहिले. आपण कामाला लागायच्या आधी हां होऊन जाईन एका तासात तर होऊन जाईन असं नाही. म्हणजे एकदा लागलं की हे काढा ते काढा असं होतं. आणि मला तर त्यात व्हिडिओ शूट करा, इकडून अँगल घ्या तिथून अँगल घ्या, आणि लाँग व्हिडिओ आडव्या मोबाईलमध्ये असं शूट करावा लागतो मोबाईलमध्ये, आणि उभा हा शॉर्ट व्हिडिओ शूट करावा लागतो. त्यामुळे मग मला दोन्ही पण व्हिडिओ शूट करावं लागतं. त्यामुळे मला एक्स्ट्रा एक्स्ट्राचा टाईम हा लागलाच नाही, तर माझं काम लवकर झालं असतं असं नाही. पण एक कामाला ना लागलं की खूप काम असं वाढीव दिसत होतं मला. आणि हे कपडे ना असेच चार पाच दिवसाचे होते, म्हणजे सुकत घातले होते ते, पण सुकलेच नव्हते. मग आज फायनली सुकले आहेत. आणि मग जाळ्या वगैरे सगळं झटकायचं काम चालू आहे आता माझं, कारण मला बेडशीट ही चेंज के केली मी सकाळीच. तर मग म्हणलं आता बे नवी बेडशीट टाकायच्या आधी मला हे सगळं हे क्लीन केलं म्हणजे म्हणजे बरं वाटतं. आणि इकडे कंटिन्यू पाऊस आहे, त्यामुळे कपडे धुवायचा तर काही सवालच नाही. तरी बऱ्यापैकी कपडे धुतले आहेत मी आता. ते मला वाटतं की ना आठवड्याभरांनी म्हणजे जेव्हा दसरा संपेल तेव्हाच माझे कपडे सुकतील असं वाटते मला. बघा पाऊस हा कंटिन्यू चालू आहे.
मग आमचे त्यामुळे मी जास्तीचे कपडे हे काढले नाहीत, नाहीतर मग धुवायला लागलं की म्हणजे हे धुवावं का ते धुवावं असं होतं. पण चला म्हणलं का इकडे आपण घट पण बसवत नाही, जेवढी आपली साफसफाई होती तेवढी होऊन देऊ आपल्या ह्यानी. आणि रोजच साफसफाई आपण इथलची करत असतो, माझी तर रोजच चालू असते साफसफाई, त्यामुळे मग एक्स्ट्राची अशी काही करावं नाही लागली. थोड्याशा जाळ्या वगैरे झटकले आणि झालं मग बऱ्यापैकी. आणि कपाट वगैरे क्लिनिंग करायची आहे आता, ती बघू नंतर कधीतरी करेल. तो तर तो पण व्लॉग तुमच्याशी शेअर केला जाईल. इथे ना हँगरला एवढे कपडे झालेत की म्हणजे काही झालं की तिथेच अडकवा, कपडे सुकले की तिथेच अडकवा. मग ते मी आता थोडंसं चेंज केलं, म्हणलं की थोडंसं हाईड होईन असं दरवाजाच्या मागं थोडेसे लावूया आणि बाकीचे जे न लागणारे आहेत ते सगळे कपाटेमध्ये घड्या घालून ठेवूया. तर खाली सगळा कचरा पडला होता कारण वरून सगळं झाडलेलं. मग बेडशीट वगैरे अंथरून झाल्याच्या नंतर सगळे कपडे वगैरे फोल्ड केले आणि ठेवून दिले. बघा छान फायनली इथे माझी बेडरूम सध्या क्लीन झाली आहे. मी एक एक रूम अशी क्लीन करत होते. आता मी आले आहे किचनमध्ये. किचनमध्ये पण सगळ्या जाळ्या वगैरे भरपूर झाल्या होत्या बऱ्यापैकी. तरी पण मी गावावरून आल्याच्या नंतर सगळं साफ केलं होतं, मग तरी पण झालं, कारण भरपूरच इकडे धूळ वगैरे येते, त्यामुळे मग लगेचच तयार होतात जाळ्या. आता मी तुम्ही तुम्हाला तर माहिती असेल की गावावरून आल्याचा ब्लॉग तुम्ही पाहिला असेल तर नक्कीच तुम्हाला माहिती असेल की मी आल्याच्या नंतर सगळे भांडे हे घासून काढले आहेत आणि आठ आठवडा पण नाही झालं त्याला. त्यामुळे म्हणलं की आता भांडे नको घासायला, कारण परत मग खूप राहाडा होतो आणि माझ्या तेवढी कॅपॅसिटी पण नाही की एवढं सगळं काम मी करू शकते. कारण आत्ता तर आठवड्यापूर्वी तर सगळं साफ केलं आहे आणि परत मग आता करायचं म्हणल्यावर मग मग म्हणलं की चला भांडे वगैरे नको, सगळे जे काही रॅकवर होतं ते सगळं नीट लावलं मी. जे काही चॉकलेट वगैरे होतं बऱ्यापैकी ते बरण्यामध्ये वगैरे काढून ठेवलं. आणि मला शेंगदाणा आहे ना खाली लागतात, माझ्या हातापाशी ते खूपच वरती होतं, मग इकडे माझ्या हातापाशी असं शेंगदाणे मी काढून घेतले. बाकीचं मग किचन वगैरे थोडंसं खराब झालं होतं, मग ते पण आवरून घेतलं बऱ्यापैकी. आणि ही प्रमोशनचे प्रॉडक्टचे बॉक्स वगैरे होते, मग ते सगळे पोटमाळ्यावर ठेवून दिले. जे काही सकाळी भांडे घासले होते ते सगळे मी जाळीमधले काढून ट्रॅकला लावून दिले. आणि थोडेसे भांडे होते जे आता जेवण केलं होतं दुपारी, मग ते सगळे घासून घेतले. हे विम बार नवीनच आणलं आहे, म्हणजे त्याला डिशवॉशर लिक्विड म्हणतात. ॲक्च्युली मी फक्त साबण सोपच आत्तापर्यंत वापरत होते. हे माझ्या जेव्हा मी सासरी होते ना तेव्हा हे वापरत होते, पण आता नाही वापरत इकडे आल्यापासून. पण इकडे पहिल्यांदाच आणलं आहे, आता मग बघू कसा रिझल्ट वगैरे येतोय. पण ते जास्तीचं टाकावं लागतं, मग ते नाही मला परवडत नाही, त्यामुळे मला ना सोपच परवडतो. काही म्हणा तुम्ही, आता संसारात थोडीशी कास काटकसरी केलीच पाहिजे. तर इथे ना बाकीचं सगळं स्टाईल वगैरे खराब झालं, तर मग ते पण साफ करून घेतलं. आणि हंडा मी हे पाणी कधीतरी येतं, म्हणजे दिवसातून एकदा येतं असं, त्यामुळे मग आता आलं होतं पाणी तर चला म्हणलं हंडा पण भरून घेवा. आणि हायड्रेशनसाठी थोडंसं पाणी पेले, आपल्या शरीराला पण हायड्रेशन हे भेटलं पाहिजे. तर खिडकीमध्ये पण भरपूर अशी घाण झाली, चला म्हणलं आता खिडकी पण साफ करूया. खिडकी पण पुसून वगैरे घेतली आणि बाहेर पण जाळ्या झाल्या त्याच्या, मग जाळ्या वगैरे सगळं का घ्यावं म्हणलं. मग तेच आता चाललं आहे माझं पार बाहेर असं कोपऱ्यापर्यंत हात घालू घालू सगळं काढलं आहे.
आणि
किचनच्या खालचं पण म्हणजे खूपच जास्त खराब झालं होतं, डब्याच्या वगैरे खाली अशी घाण साठली होती. मग चला म्हणलं आज ती पण क्लीन करूया. आणि इकडे हंडा ठेवते मी या साईडला. तुम्ही तर आधीपासून पाहताच माझे व्हिडिओ किंवा मग होम टूरमध्ये पाहिलं असेल की इकडे साईडला हंडा असतो, मग तिथलचं पण सगळं क्लीन केलं. खाली सगळे कांदे वगैरे टाकून दिले ते मी, मग ते सगळे खूप खराब झालं होतं, मग ते घासून काढले ते ओटा आणि कांदे सगळे मी असे भरून ठेवलेत, कारण थोडेच राहिले आहेत आता. आता दिवाळीच्या सुट्टीपर्यंत तेवढे जातील, मग दिवाळी गेल्यावर परत आणता येईल या ह्या हेतूने मग आता आम्ही तेवढं ते डिवाईड केलं कांद्याचं. बाकी सगळं पुसून वगैरे काढलं आणि झाडून पण काढलं. फ्रीजवरचं पण भरपूर खराब झालं होतं, तसं मी तिथं रोज आवरते, पण आवरणारे एक हात असेल आणि करणारे भरपूर हात असतील तर ते रोज पसारा होतो म्हणजे होतोच, कारण काही आणलं तर तिथेच ठेवता ठेवतात सगळे. आणि पावसाचं बघा खूप जास्त पाऊस येत होता. तर तर आता दाखवते रूम तर पहिल्यांदाच क्लीन झाली, मागाशीच दाखवली तुम्हाला. पण किचनमध्ये ना बाकी सगळं क्लीन केलं आहे, फक्त खालचं झाडून पुसून फक्त वगैरे घ्यायचं आहे. आणि हॉलमध्ये बघू पाहू शकता इकडच्या दोन रूम आवरल्या की हॉलमध्ये पसारा झाला, कारण हॉलमध्ये फक्त आणू होते, त्यामुळे मग सगळं तिने खराब केलं होतं. पहिल्यांदा टी व्ही युनिटच्या इथं आले, तिथलचं सगळं पहिल्यांदा पुसून घेतलं आणि नंतर छान असं ठेवलं, तिथं ऑर्गनाईज केलं. आता ते प्रॉपर ऑर्गनाईज नाही केलेलं मी, कारण अनुचे काही खेळणे आणून ठेवून दिलेत, काही काही बेडमध्ये आहेत, काही काही कुठे पण टाकले तिने, काही मला त्याचा मेळच बसत नाही, त्यामुळे मग मी काय ते अजिबातच हे नाही केलं. आणि वरच्या जाळ्या वगैरे झाल्या होत्या, थोड्याशा नॉर्मल झाल्या होत्या, तर मग ते पण साफ करून घेतल्या. आणि फक्त आता शेवटचं काम राहिलं आहे झाडून पुसून, ते पण मी करत आहे. आणि अनुचा हात आहे हा मध्ये मध्ये, कारण तिला माझा व्हिडिओ खराब करायचा असतो. मी व्हिडिओ काढायला लागले की ती मध्ये मध्ये असा हात घेणार म्हणजे घेणार. तर ते छान असं झाडून घेतलं सगळं. आणि एक शेवटचं काम म्हणजे पुसून पुसून घेतल्याच्यानंतर एवढं छान वाटतं ना. आणि घरातल्या प्रत्येक कामाला फुल स्टॉप हो पुसून घेण्यानेच लागतो, त्याच्यानंतरच ते घर आपलं छान दिसायला लागतं.
हो, आता पाच वाजलेत, आता सगळं आवरलंय मी घरातलं. आता कसं काय डुगू असं करतात, कसं काय आवरलंय ते तुम्हाला दाखवते. फायनल लुक घराचा. दसऱ्याची फायनली साफसफाई झाली. तर आता कपडे पण धुतलेत, कारण सकाळचे कपडे पण धुवायचे बाकी होते आणू. तर आता आहे ना कपडे सुकायला घालते आणि इतका पाऊस येतोय ना, कसे कपडे दसऱ्याचे सुकवायचे सांगा बरं. म्हणजे गोधडी ते मी धुतलं आहे, पण त्याला आता जवळजवळ दहा पंधरा दिवस म्हणजे दसरा संपून जाईन तेव्हा आमचे कपडे सुकतील, असं इकडचं वातावरण आहे. दाखवते तुम्हाला, पूर्ण भरून आले. डोंगर तर समोरचा अजिबात पण दिसत नाहीये. मगाशी पण मी तुम्हाला दाखवलं, सकाळपासून पाऊस आहे, सकाळपासून. चला दाखवते तुम्हाला.
आणि आता माझं काम सगळं आवरलं आहे, तरी पण पावसाने काय स्टॉप केला नाही. एका पावसाचं काम हे स्टॉप नाही झालेलं. आता ते कधी स्टॉप होईल. आम्ही नवरात्रात इकडे दांडिया वगैरे खेळायला खूप मज्जा येते, पण ह्या पावसामुळे सगळं मूड ऑफ होईल बहुतेक यावर्षी. प्लीज पाऊस जायला पाहिजे गॉड.
त्या गॅलरीमधून तर सगळे आता कपडे सुकायला घातले आहेत आणि ही गॅलरी बऱ्यापैकी मोकळी आहे. सगळे झाडं वगैरे तिकडेच मी ट्रान्सफर केले आहेत. पाऊस बघा, भरपूर पाऊस आहे. सो पुसून वगैरे सगळं झालं आहे. असं ही बेडरूम छान अशी क्लीन झाली आहे. इकडचे कपडे सगळे इकडे ट्रान्सफर केले, कारण दरवाजे लावले मग हे हाईड होतं. आणि इकडे इथे पण छान असं क्लीन केलं आहे. सो लाईट छान असं किचन पण क्लीन केलं आहे, विंडो पण क्लीन केला आहे, ऑलमोस्ट सगळं झालं आहे. इथलचे कांदे सगळे भरून ठेवले आहेत मी, कारण थोडेच राहिले आहेत आता, इथे पण थोडेच राहिले, बाकी सगळं आतमधलं खूप खराब झालं होतं, ते घासून पुसून काढलं आणि इथलं पण सगळं आवरलं आहे. तो पण वरच्या जाळ्या वगैरे सगळं काढलं आहे. रूम बेडरूम पण छान अशी क्लीन झाली आहे. पाऊस कंटिन्यू वाढला आहे. छान असा झोका, यावर आता आम्हीच बसतोय आणि असं काहीसा लुक आहे. आता ह्या पावसासोबत आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. क्लिनिंग वगैरे सगळी झाली आहे, तर उद्या घटस्थापना, उद्याचा पण छान असा व्लॉग मी तुमच्याशी शेअर करेल. आम्ही घट वगैरे नाही बसवत, कारण सासरी माझ्या सासूबाई वगैरे बसवतात, मग एकाच घरामध्ये तीन तीन किंवा दोन दोन घट नको वाटतात, त्यामुळे मग आता ह्या वर्षी मी घट नाही बसवणार आहे, म्हणजे मी नाहीच बसवत घट. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करा. भेटू मग उद्याच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.